लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आम्ही सध्या आता परांडा तालुक्यातील आसू येथे आहोत आणि आसू येथील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये अफूची झाडं अ, सापडलेली आहेत. त्यांनी जे पीक घेतलेलं आहे ते अ, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी कारवाईसाठी पथक दाखल झालेलं आहे आणि अ, कांद्याच्या पिकामध्ये हे काही झाडं अ, लावल्याचे अ, परांडा पोलिसांना अ, ह्याची माहिती मिळालेली होती आणि त्यानुसार आता अ, परांडा पोलीस पथक आणि त्यांच्यासोबतच फॉरेन्सिक लॅबचे पथक देखील या ठिकाणी दाखल झालेलं आहे. अ, परांडा तालुक्यातील आसू येथे एका शेतकऱ्यांच्या कांद्याच्या पिकामध्ये अफूची झाडं सापडलेली आहे आणि या ठिकाणी आता अ, कारवाई सुरू झालेली आहे. या ठिकाणी परांडा पोलीस पथक आणि अ, जिल्ह्यातील मोबाईल फॉरेन्सिक लॅबचे तज्ज्ञ या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि सध्या या ठिकाणी आता पंचनामा करण्यासाठी पथक दाखल झालेले, सध्या पंचनामा करण्यात येत आहे आणि ही परंडा तालुक्यातील आसू येथे हा प्रकार उघडकीस आलेला. तुम्ही पाहू शकता, ही कांदा आहे आणि कांद्याच्या पिकालगतच अ, सऱ्यामध्ये काही अफूची झाडं सापडलेली आहेत. अ, तुम्ही पाहू शकता की आसू गाव इथून एक अ, शंभर ते दोनशे मीटर अंतरावर गावाच्या पासून आहे. लोणी रोडवर डांबरी रोड लगतच अ, ही अ, अफूची झाडं सापडलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे रोडवर थांबलेले लोक आहेत. आणि या ठिकाणी अ, पंचनामा करण्यासाठी परांडाचे पोलीस पथक आणि जिल्ह्यातले अ, काही ते तज्ज्ञ आलेले आहेत आणि या ठिकाणी पंचनामा सुरू करण्यात आलेला आहे. डांबरी रोडपासून अवघ्या शंभर ते पन्नास फुटावर अ, कांद्याच्या पिकामध्ये हे अफूची झाडं सापडलेली आहेत.
किती वाजेपर्यंत पोहोचलं पाहिजे तिथे? सात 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 त्याच्या आधी सांगा ना.
आसू गावापासून एक हजार फुटाच्या अंतरावरच हे अफू लावलेली शेती आहे आणि डांबरी रोड लगतच आहे. काही शंभर पन्नास फुटावरच डांबरी रोड आहे. लोणी आसू जाणार आहे. ही जी लोक आहेत ते थांबलेले रोडवर थांबलेले आहेत आणि त्या रोड लगतच कांद्याचं पीक आहे आणि या कांद्याच्या पिकामध्येच अफूची झाडं लावलेली आहेत.
हा करा मला लवकर सांगा.
<coughs>
हा, ठीक आहे, मी नंबरच देतो मग. हा. अं, बांधव येईल किंवा दुसरा त्यांचा भाऊ येईल. ते तिन्ही पाठवू का सरांना? राऊत हाताने लिहिलेलं.
अफूची <coughs> झाडं सापडण्याची परांड्यातली आमच्या माझ्या माहितीप्रमाणे ही पहिलीच घटना असेल, कारण दोन दिवसापूर्वीच जिल्ह्यात एक मोठ्या प्रमाणात पोलिसांनी कारवाई केलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच हे परंडा तालूक्यात अफूची झाडं सापडलेली आहेत. हे परंडा तालुक्यातील आसू गाव आहे आणि आसू गावातील ह्या शेतकऱ्यांनी त्यांच्या कांद्याच्या पिकामध्ये हे झाडं लावलेली आहे. या ठिकाणी सध्या पंचनामा सुरू आहे. पंचनामा झाल्यानंतर पुढील कारवाई होणार आहे. यासाठी घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबचे तज्ज्ञ देखील या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हे तज्ज्ञांचे वाहन आहे.
तुम्ही बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
आसू येथील एका शेतकऱ्याने त्याच्या कांद्याच्या पिकामध्ये अफूची झाडे लावलेली ह्याची माहिती मिळताच मोठी खळबळ उडाली होती आणि ह्याची माहिती मिळताच परांडा पोलीस पथक या ठिकाणी दाखल झाले. ही माहिती जिल्ह्यातील फॉरेन्सिक लॅब यांना कळवण्यात आली होती. त्यानंतर ते लॅब ह्याची तपासणी करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. गावातील शेतकऱ्यांना अफूची झाडं लावल्याची माहिती मिळाल्यामुळं गावातील काही ग्रामस्थ देखील या ठिकाणी आता ते आलेले आहेत. त्यांनी धाव घेतलेली आणि ही घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरलेली, काही नागरिक ठिकाणी या ठिकाणी जमा झालेले आहेत.
या पंचनामानंतर अ, पुढील काय कारवाई होती याची संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. त्यापर्यंत आम्ही आमचा लाईव्ह जे अ, इथं न्यूज आहे आम्ही या ठिकाणी आता थांबवत आहोत. या ठिकाणी अ, आम्हाला बराच वेळ लागणार आहे, कारण फॉरेन्सिक लॅब आणि पोलीस पथका यांचे संयुक्त आता या ठिकाणी पंचनामा सुरू झालेला आहे. पंचनामानंतर पुढील अ, कारवाई होणार आहे. कोण शेतकरी आहे, कुणी लावलं होतं, त्यांची संपूर्ण माहिती, नाव सध्या या ठिकाणी अ, उपलब्ध नाही आहे, पण तो आसू येथील शेतकरी असल्याची माहिती सध्या तरी मिळालेली आहे. हे आपण पाहू शकता, हे जे आपल्याला दिसत आहे फॉरेन्सिक लॅबचे अ, अधिकारी आहेत, ते सध्या पंचनामा करत आहेत, त्यांची तपासणी करत आहेत. आणि याशिवाय आणखीन अ, दुसरीकडे कुठं ते अफूची झाडे लावलेली आहेत का याचीही अ, पोलीस पाहणी करत आहेत, शोध घेत आहेत. महसूल विभागाचे मंडळ अधिकारी, तलाठी, पोलीस प्रशासन ही दोन्ही विभागाचे <coughs> अधिकारी कर्मचारी या ठिकाणी दाखल आहेत. याचं काय मूल्यमापन होईल आणि नेमकं अ, श- हे शेतकऱ्याचं नाव ही सर्व आमच्या पुढच्या बातमीमध्ये आम्ही सविस्तर ह्याची माहिती देणार आहोत. तोपर्यंत आम्ही तर या ठिकाणी आमचं लाईव्ह न्यूज या ठिकाणी थांबवत आहोत. धन्यवाद.